आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची छान बेसन पेरून केलेली भाजी. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
तर इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि 8 ते 10 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या टाकून कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. हे व्यवस्थित भाजले की त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. फोडणी व्यवस्थित परतून घेऊन त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून व्यवस्थित कांद्याची पात फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. हे व्यवस्थित परतून घेऊन झाकण ठेवून एक 4-5 मिनटं ही भाजी वाफेवरतीच शिजवून घ्यायची आहे. झाकण काढायचं आहे, थोडंफार परतून त्याच्यावरती एक 3-4 चमचे मी बेसन टाकलेलं आहे. बेसन टाकून भाजी परत एकदा व्यवस्थित बेसनामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. वरून थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि परत भाजी एक 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे. आणि काय झाकण काढून घ्यायचं आहे. झाली की नाही आपली कांद्याच्या पातीची बेसन पेरून केलेली भाजी तयार. नक्की ट्राय करा, खूप छान लागते.